शेतकरी बंधूंनो, आज आपण दरूर आतनी तालुका या गावी आलो आहे. आपण इथं आपल्या शुगरकेन या प्लॉटमध्ये आपले SV ॲग्रोची तंत्रज्ञान वापरले आहे. प्रथमतः आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे राहुल सुभाष नाईक. मी मूळ गाव दरूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटकमधून.
या क्षेत्राला साहेब, आपलं हे क्षेत्र किती क्षेत्र आहे?
टोटल माझं हे 6 एकर क्षेत्र आहे आणि ह्या 6 एकर क्षेत्रामध्ये जे आहे SV तंत्रज्ञान, म्हणजे मला हे SV तंत्रज्ञान जे आहे तर ह्याचं इंट्रोडक्शन दिनेश कल्लोळे साहेब म्हणून केले आणि त्याच्यानंतर मला हे सौरभ आणि त्यांनी देखील आलं, सौरभ हातने साहेब देखील आलं. सुरुवातीला ज्या वेळेला त्यांनी SV agro म्हणजे तंत्रज्ञानाबद्दल सांगितले आणि मी म्हटलो काय हरकत नाही, हे तंत्रज्ञान आमच्या शेतात आम्ही वापरूया. आणि मी गेल्या म्हणजे हे टोटल 6 एकरासाठी हे तंत्रज्ञान मी वापरतोय.
वापरलं. ह्या 6 एकरला आपलं SV तंत्रज्ञान यांनी वापरलंय. त्या तंत्रज्ञानमध्ये काय काय वापरलंय ते आपण यांच्याकडून जाणून घेऊया. आपण सोडताना काय काय सोडलं याला SV?
Saurabh आणि दिनेश कल्लोळ साहेबांच्या मार्गदर्शनानुसार मी SVचं SV59 per acre 1 litre, SVK-Drip हे 1 लिटर आणि SV Sugarban हे 5 लिटर असं टोटल 6 एकरासाठी सोडलेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त SV Fruiter 25 kg ज्यावेळेस अर्थिंग अप करायचं होतं त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी 25 kgचं SV Fruiter म्हणून टाकलेलं आहे.
या पूर्ण 6 एकरच्या प्लॉटला ज्यावेळी भरणी केली त्यावेळी SV Fruiter हे 25 किलोचं आपलं दाणेदार खत यांनी वापरलेलं आहे. हे सगळं वापरल्यानंतर तुम्हाला या प्लॉटमध्ये सोडायच्या आधी काय होतं आणि सोडल्यानंतर काय बदल झाला आणि हे आता किती दिवसात तुम्हाला हा बदल झाला हे तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
मी हे एक महिना अगोदर म्हणजे जवळपास 1.5 महिना अगोदर साहेबांना आलतं आणि त्यावेळी माझे हे डिसेंबरचे लावण आहे, 2024 डिसेंबर आणि 6 महिन्यात झालेलं आहे. 15/0/12 हे वानचं मी लावण केलेलं 6 एकरासाठी. आणि दिनेश सरांनी एक 1.5 महिना म्हणजे अर्थिंग अप करायचं होतं एप्रिलमध्ये, त्यावेळी त्यांनी आलं भरणी करायचं होतं, मोठं भरणी. त्यांनी म्हटलं की हे तंत्रज्ञान वापरा आणि एकदा तुम्ही बघा. आणि मी म्हटलं ठीक आहे साहेब, तर तुम्ही जे सांगताय तुमच्या शब्दावर मी विश्वास ठेवून, सौरभ साहेबांनी सांगितलं त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही काय केलं, आपण वापरूया. आणि त्या वापरल्यानंतर गेल्या एक 1.5 महिन्यात ऊसाची जे काय जोमदार जे वाढ आहे साहेब, खूप वाढ झालेलं आहे ते एक. आणि तुम्ही जर आपले कॅनोपी जर बघता ते पालाची 4 बोटा एक कॅनोपी आहे, म्हणजे एक असं जर 4 बोटा जर ठेवलं का नाही ऊसाची पाला एवढं जे जे कॅनोपी आहे ते सगळं जे आहे काय ह्याच्यावरती इम्प्रुव्हमेंट झालंय. त्याच्या व्यतिरिक्त ऊसाची जाडी आणि ऊसाची जे इंटरनोड आहे डिस्टन्स, ते खूप पेऱ्याचे अंतर लई वाढलेलं आहे.
पेऱ्यातील अंतर. बरोबर.
आपण सोडते वेळी ऊस कोणत्या स्टेजला होता आणि आता काय स्टेज आहे?
ज्यावेळी 1.5 महिन्याच्या अगोदर बघितलं तर ते सौरभ पण आलते, ते फोटो पण काढलं होतं, जवळपास एवढं होतं सर.
हा हा, म्हणजे एक छातीला लागत होता त्यावेळी.
ऑनेस्टली असं काय खोटं बोलत नाही, छातीला लागण्यात एवढं होतं. आज तुमचा ऊस बघतो 1.5 महिन्यात
तुम्ही जरा दाखवा व्हिडिओ, तुम्ही बोला.
ज्यावेळी होतं हे खूपच कमी होतं. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी हे तंत्रज्ञान आम्ही सोडलो, त्या तंत्रज्ञान सोडल्यावर जे काही ऊसाची जोमदाम वाढलं, वाढीव नाही झालं. आणि हे जाडी बघा साहेब, हे जर जाडी तुम्ही जर बघितला, हे जाडी बघा आणि इंटरनोड आमचं वाढतंय कंटिन्युअसली. हे जे वाढी आहे ना वाढतंय, ते जर वाढतंय आणि जाडी पण जास्त आहे ऊसाची त्या तंत्रज्ञानामुळे. आणि मला काय अनुभव आलाय की हे SVचे जे काय मी सोडलो, ड्रिप म्हणजे ड्रिंचिंग केलं, त्या ड्रिंचिंग केल्यावर ऊसाची जे वाढ आहे लई स्पीड झालंय, म्हणजे आम्ही आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त आहे.
हा, जास्त. अजून याला सोडून एक महिनाही झालेला नाही आहे. आपण जे SV Sugarban, SV59 आणि SVK-Drip जे सोडलंय याला अजून एक महिना पण झालेला नाही आहे, तरी ह्या ऊसाची इतकी वाढ झालेली आहे की तुम्ही जाडी पण बघू शकताय, कांडीतील अंतर बघू शकताय, पानातील व्हेजिटेटिव्ह ग्रोथ बघू शकताय, शाखी वाढ भरपूर चांगली झालेली आहे आणि ह्याची ग्रोथ आहे ना ही कंटिन्यू वाढत आहे. आता एक 15 ते 20 दिवस फक्त झालेले आहेत तर इतकं त्याच्यात बदल झालाय. आपल्यासोबत
ते पानाची हे बघा,
किसान, हा पानाची तुम्ही रुंदी बघू शकताय, बरोबर आहे, ह्याच्यात 4 बोट बसत आहेत आपली, इतकी तिची शाखी वाढ झालेली आहे.
हे बघा
आणि हे बघा किती पांढरं फ्रेश मध्ये त्याच्या शीर आहे त्याची. आपल्यासोबत जय किसान कागवाड फर्टिलायझरचे ओनर आहेत दिनेश साहेब, त्यांनाही आपण यांची प्रतिक्रिया घेऊया की आपण साहेब हे सोडल्यानंतर आपल्याला कसं बदल वाटत आहे.
सर, आम्ही काय अगोदर एक महिना पाठीमागं सौरभ साहेबांनी मी आलतो, जेव्हा ऊस फार फार म्हणजे एवढं होता बघा, एवढं सगळ्याच आहे.
हा हा पूर्ण हा
हां, मग साहेब म्हटले आता काय बघा आणि काय काय करूया म्हटले.
पूर्णच होत. होय होय,
मी एक त्यांना आता हेच आपण SV अग्रोचं जरा वापरूया आणि तुम्ही फक्त रिझल्ट बघा म्हटले.
हा
आणि त्यांनी काय आता टाकलं आणि त्यांना पण लई सॅटिस्फॅक्शन आलेलं आहे साहेब.
बरोबर. म्हणजे आपलं तंत्रज्ञान वापरल्यानंतर जे शेतकरी समाधान राहतात ना, तर ते हे शेतकरी समाधान त्यांच्या हातात एक पान आहे ते तुम्ही बघू शकताय, त्याच्यामध्ये ग्रीनरी बघू शकताय, पानाची रुंदी बघू शकताय, 4 बोट त्याच्यात बसत आहेत.
हे असं पाहिलं माझ्या आयुष्यात बघितलं नाही. हॉनेस्टली का सांगतो, मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
हा
गेल्या माझं वडील शेतकरी होता, त्याच्यानंतर मी बघतोय एवढं वर्ष झालं मी शेती बघतोय, असं पानं कधी खाल्लं नाही. तुमचे SV ज्यावेळी वापरलं ते हॉनेस्ट माझं म्हणजे आन्सर आहे सर.
बरोबर, हा बरोबर,
असं 4 बोटं बसण्यासारखं पाहिलं <laughs> कधी पाहिलं नाही मी.
हा हा हा
आणि वापरल्यावर हे जे माझा रिझल्ट आहे ते अक्षरशः म्हणजे खूप समाधानकारक आहे सर, खूप समाधानकारक.
हा समाधान असं शेतकऱ्याचं समाधान तुम्हाला बघायचं असेल तर हे फक्त SV agro मध्येच होऊ शकतं. शेतकऱ्याने स्वतः सांगितले की पूर्ण आपल्या आयुष्यामध्ये हे असं पण तिने पहिल्यांदाच आपलं SV अॅग्रोचं वापरल्यानंतर त्यांना ते झालंय.
तुम्ही इतर जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सजेशन कराल किंवा काय सांगाल तुम्ही?
हे तंत्रज्ञान वापरल्यावर मी माझ्या गावातलं लोक येऊन बघून गेले, असं बघून गेले हे काय काय असं, म्हणजे त्यांनी माझं मित्र वगैरे होतं, त्यांनी म्हटलं की बघितल्यावर हे असं एकदम वाढ कसं झालंय.
हा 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 हा
मग मी सांगितलं हे जे SVचे जे काय प्रोडक्ट्स आहेत, जे काय तुम्ही SV59, SVK drip असतील, शुगर बन असतील, फ्रुटर असतील, हे वापरल्यामुळं हे जे माझं एवढं मोठं वाढ झालेलं आहे.
हा ठीक आहे, बदल झालेला आहे.
आणि त्यांनी देखील आता वापरायला सुरू केलं उलट साहेबांच्या.
साहेब आता मी पण ते इथं अजून एक शेतकरी आहे, साहेबांचा फ्रेंडच आहे त्यांनी, बसवराज म्हणून.
हा हा हा
मग त्यांना पण 8 एकरला आपण हे दिलेलं आहे. आता आता देऊन पण 15-20 दिवस झालेला आहे.
दिलेला आहे. बरोबर.
आणि आता तिथं बघितलं तर पण त्यांचा पण फरक लई झालेला आहे साहेब.
बर, आता ह्यांचंच वापरल्यानंतर अजून एक शेतकरी 8 एकरला आपली ट्रीटमेंट वापरलेले आहेत, तेही समाधानी आहेत. आपण तिथेही त्यांचं मुलाखत घेऊच. तरी ह्या शेतकऱ्यांचं इतकं समाधान झाले की ह्यांची जमीन पण अधिक क्षारपट होती, त्या क्षारपट जमिनीमध्ये असा रिझल्ट ते बघून ते आपलातून ते एकदम समाधान म्हणजे समाधान झालेले आहे.
हा, 4-5 जमीन 100% होता, हे बरोबर आहे.
क्षारपट जमिनीत पण असा रिझल्ट आलेला आहे आणि ते असं हे पान घेऊन तुम्हाला दाखवत आहेत, इतकं त्यांचं सॅटिस्फॅक्शन झालंय. या 15 ते 20 दिवसात ते झालंय. अजून याला पिरियड भरपूर जाणार आहे, अजून एक महिना 2 महिन्यानंतर अजून या ऊसामध्ये आपलातून बदल होणार आहे. कारण हे आपलं एकदा तंत्रज्ञान जमिनीमध्ये गेलं तर हे कंटिन्यू काम करत राहतं, तुमची जमीन चांगली बनवतं. तर या शेतकऱ्यांनी जसं समाधान व्यक्त केलं तसंच इतर शेतकऱ्यांनाही समाधान पाहिजे असेल तर SV agro तंत्रज्ञान हे अवश्य एकदा आपल्या प्लॉटवर तुम्ही वापरा. आणि आपले जे दिनेश साहेब आहेत त्यांना एक आपण विचारूया की हे बाकी जे डीलर आहेत, जे कृषी सेवा केंद्र आहे, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हां, नाही, सगळे डीलरला मी एकच सांगतो, ज्या प्रोडक्टला रिझल्ट आहे त्या प्रोडक्ट तुम्ही ठेवा आणि त्या प्रोडक्टला शेतकऱ्याला सांगा.
हा हा
आता शेतकऱ्याला काय तरी तो शेतकऱ्याला काय आता आम्ही काय सांगतो तेच ऐकणार शेतकरी पण.
बरोबर बरोबर.
मग आम्ही सांगताना त्यांना बरोबरी सांगायला पाहिजे साहेब. हेच बघा कुठला रिझल्ट आहे कुठला आहे, तुम्ही ऑब्झर्वेशन करा, तुम्ही प्लॉटला जावा, तुम्ही प्लॉटला जाऊन व्हिजिट करा, प्लॉटमध्ये ट्रायल करा, शेतकरी बरोबर तिथं काय काय आहे, तिथं प्रॉब्लेम काय आहे, हे सगळं हां सोल्युशन करा.
हा हा बरोबर. त्याच्यावर सोल्युशन करा.
आणि सोल्युशन करून शेतकऱ्याला प्रॉपर द्या.
हा, आपण SV agro बद्दल बाकीच्या डीलरांना काय सांगाल?
बाकीचं डीलर तेच सांगवलं आहे ना मी, ते जेवढं मी बघितलेलं आहे आपली प्रोडक्ट सगळे अल्टिमेट आहे, सगळे रिझल्ट स्टँडर्ड आहे आणि बरोबर स्टेजला तुम्ही बरोबर दिला तरी भरपूर शेतकऱ्याचा फायदा होतो.
रिझल्ट आहेत. हा, आपला आणि आपल्या SVचं इंट्रोडक्शन आपण स्वतःच्या प्लॉटवरच आपण देऊन,
बरोबर आहे. मी अगोदर माझ्या प्लॉटला तर साहेब टाकलं होतं, तुम्हाला ते माहीतच आहे.
हा त्यावेळी पण आपण एक मुलाखत घेतली.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
साहेब स्वतः एकदा आपल्या स्वतःच्या प्लॉटवर एकदा सोडून त्याचा रिझल्ट बघून मगच ते शेतकऱ्यांना रिकमेंड करत आहेत. असंच प्रत्येक शेतकरी किंवा
आता आणि एक सांगतो, आता तिथं दरूर आहे आणि हे दरूर आणि आमचं गाव लई लांब आहे साहेब, तरी पण मी इकडं शेतकऱ्याला येऊन शेतकऱ्याला सांगून त्यांना प्रॉपर त्याचं हे सांगून
बरोबर.
गायडन्स.
पण हे करायला.
जवळजवळ आपण एक 50 ते 60 किलोमीटर यांच्या दुकानापासून इकडे लांब आलेलो आहेत आणि त्यांनी तिथून ह्या शेतकऱ्यांना आपले SV agro तंत्रज्ञान हे सांगितलं, त्या शेतकऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून वापरला आणि तेही समाधान झालेत आणि डीलरही आपले समाधान आहेत.
हा होते लांब.
तसंच आपल्यालाही समाधान पाहिजे असेल, जर आपल्या शेतामध्ये असा आपलातून रिझल्ट घ्यायचा असेल तर एकदा SV agro तंत्रज्ञान हे आपल्या शेतामध्ये वापरा. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.